बापरे, चहा उकळून उड्या मारायला बघतोय. नाश्ता माझा तर झालाय, हिने एक तास झालं नाश्ता बनवलाय, अजून खाल्लेला नाही.
मी आता इथे सगळं सामान घेतलंय, आता चहा निघायची तयारी करते. तर माझी क्यूटशी ब्राईड रेडी झालेली आहे, सगळा तिचा एंगेजमेंट लुक केलाय, आता मी दाखवते तुम्हाला.
राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज मेकअपची ऑर्डर आहे मॅडमची, बाहेर जायचं आहे. काल बोलली होती सगळं पॅकिंग वगैरे झालं आहे आणि आज परत सकाळी उठली नाही तर बिना आंघोळीची तयारी चालली तिची. तुझी झालेली ना काल सगळं पॅकिंग?
झालं होतं, परत एकदा क्रॉस चेक करते.
क्रॉस चेक सगळं सामान तर तिथं बाहेर काढलंय,
हा,
सगळं व्हॅनिटी वगैरे ओपन करून ठेवलंय, सगळं बघते.
आपल्याला नंतर ओला बुक करायचं बघा, ओलाने जायचं आपल्याला.
हो
हा,
हो,
आज मिस्टर सुद्धा माझ्या बरोबर ऑर्डरला येणार आहेत, कारण तब्येत ठीक नाही आहे आणि ऑर्डरला जाण्यासाठी कोणी दुसरं असं अवेलेबल पण नाही आहे. सगळ्यांचं आता सीझन चालू असल्यामुळे सगळेच जण बिझी आहेत आणि एवढं सगळं सामान घेऊन जायचं आहे, ते पण लांब जायचं, त्यामुळे मिस्टर बोलले की मी येतो तुझ्याबरोबर. कधी कधी असं त्यांचं असं वागणं बघून असं वाटतं अजून एक म्हणतात ना, एक मोटिवेशन येतं की अजून आयुष्यात काहीतरी करावं, अजून मोठं व्हावं. कारण सपोर्ट, कोणताच सपोर्ट नसल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि त्यांचा तर मला घरामध्ये तर सपोर्ट असतोच असतो, पण असाही सपोर्ट असल्याच्या नंतर असं वाटतं की अजून काहीतरी व्हावं, करावं, मोठं व्हावं आणि त्यांची जी स्वप्न आहेत ती मी पूर्ण करावी.
कंडिशनर आणायचं ना तुला?
हा, मला कंडिशनर घेऊन मी हेअर वॉश करते. आणि नाश्त्यासाठी
कोणता वाला पाहिजे?
ट्रेसमीस आणा.
प्रश्नाचा.
हा, आणि हे आणा, नाश्त्यासाठी काहीतरी आणा,
आता इथे कुठे काय भेटणार नाश्त्यासाठी?
म्हणजे बिस्किट वगैरे आणा.
ब्रेड हे आणू, ब्रेड ब्रेड आणू
नको नको, जेवण तर मी आता बनवणार आहे.
नंतरला म्हणू ना, ब्रेड बनवून ब्रेड खा ना.
बटर लावून देऊ ब्रेडला?
हा, तर चाललोय कंडिशनर आणायला आणि थोडं ब्रेड आणतो, भेटूया. तर दुकानातून सामान घेतलंय, नक्की हाच कंडिशनर आहे का नाही माहीत नाही, बघू. तर शिव्या पडतायत काय होतंय. हा रेड आणि व्हाईटवालाच असतो ना?
हा
नशीब, मला प्रश्न पडलेला नक्की हेच आहे का दुसरं काय आहे.
का? तसं मी हे शॅम्पू वापरतच नाही, तुम्हाला माहिती आहे, पण आज थोडेसे हेअर खूप माझे ड्राय झालेत ना, आणि आता ट्रॅव्हलिंग पण करायचं तर म्हणते कंडिशनर वापरावं, नाही तर मी हेअरला माझ्या कधीच कंडिशनर वापरत नाही. हे वाला घेते.
माझं बरं घे, ते पण पॅक कर ना, काय काय घ्यायचंय काय काय.
पॅकिंग केली, आता झालं. हे फक्त मला त्या बॅगेत भरायचं
तुझ्या त्यात नाही बसत?
नाही.
बापरे, मग दोन्ही घ्यायला लागणार, बॅग आणि ते. चहा झालाय?
हो, चहा झाला.
बापरे, चहा उकळून उड्या मारायला बघतोय.
नाही, आत्ताच मी त्यामध्ये आलं टाकलंय.
अच्छा, आत्ता टाकलंय.
आलं टाकलंय ना.
किती वाजले?
चला आता चहा.
11 वाजले. आज सॅटर्डे नाही, सॉरी, आज संडे म्हणून 11 वाजता व्हिडिओ अपलोड केले. बघू कसे का बोलतात त्याला, रिप्लाय येत आहेत, म्हणजे रिव्ह्यू कसे येत आहेत. तयारी वगैरे झाले जाण्याची. नाश्ता माझा तर झाला आहे. हिने 1 तास झालं नाश्ता बनवला आहे, अजून खाल्लेला नाही. कामं चालू आहेत तिची.
नाही.
त्यात काल बेबी, तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तिची मस्तीची परवाची, तर ती आजारी आहे, त्यामुळे तिला टेन्शन आलं आहे. त्या टेन्शनमुळे तिने काय खाल्लेलं नाही अजून. तर एक मिनिट, तर तू कधी खाणार?
आधी जेवण बनवते आणि मग खाते.
जेवण अरे ऑर्डरमध्ये भेटेल ना.
नाही, आता बेबूला बघून पण येते.
बघून येते.
हा ना, कसं अचानक पोरगी माझी आजारी पडली काय माहित. आणि मला असं भले माझ्या पोटी जन्मनाला नाही आल्यात त्या, पण त्या आजारी असले की मला असं रुळं पांगळं पडायला होतं, की असं वाटतं की मी आजारी पडले.
अरे मग तू खाल्लं नाहीस तर तुला ताकद कशी येणार?
येईल की ताकद, त्याला काय झालं, खाते ना थोडं.
ठीक आहे चल. आत्ता चालू आहे इस्त्रीचे कपडे घेऊन, आणि अजून हिने नाश्ता पण केला नाही. बापरे,
बघू भात.
नाश्ता का नाही केला तू सांग.
ते काय घेतलं आता करायला?
मग आता जेवण आणि नाश्ता एकत्र करतात का?
भात बघा.
मग ह्या बनवून ठेवायचं.
खाते ना आता, बघा ना भात.
ठीक आहे चल दे. हे नाश्ता एक घास खाल्लाय फक्त, पागल. आता 2:30 वाजता निघायचंय. 2:30 का? 2:30 वाजता निघायचंय कुर्ल्याला. बघू उबर नाही तर ओला ऑटोने जाईल. मग भेटूया डायरेक्ट तयारी झाल्यावर.
आता तयारी झाली आहे सगळी, आता पूर्णपणे रेडी तर झाली आहे. आणि आता इथे सगळं सामान घेतलंय. आता निघायची तयारी करते, कारण आता ओला पण बुक केली आहे मिस्टरांनी. आता पटकन ओला आले की पोचू. फक्त ट्रॅफिक वगैरे रस्त्याने पाहिजे नाही, म्हणजे पटापट पोचता येईल. मग तिकडे गेल्यावर काय काय करते मी, कसा मेकअप करते, ब्राईड पण तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला ह्यात व्हिडिओमधलं काय आवडेल ते मला कमेंट करून सांगा. चला भेटूया आपण पुढे.
निघालो आता बॅग वगैरे घेऊन. जाता जाता पोरींना भेटतो, बघू कशा आहेत.
बेबो, ए बेबो पिल्ला.
झोपले. तर पोचत आलो लोकेशनवर. रिक्षामध्ये दोन दोन रिक्षा चेंज केल्या, पोचूच.
नेहमीप्रमाणे ब्राईडच्या आधीच मेकअप आर्टिस्ट पोहोचली आहे. आता चालू तर अजून ती आलेली नाही आहे. तिला फोन केला तर म्हणजे 5 मिनिटात मी पोहोचते. ती वाट बघते, आली की पटकन कामाला लागते. आणि फंक्शन वाटतं तिथं 5:30ला आहे आणि मग त्या असंच होतं, ब्राईड वेळेवर येत नाही आणि नंतर मग घाई होते आणि मग हवा तसा लुक आपल्याला पण आणि त्यांना पण नीट क्रिएट करता येत नाही. भेटूया आता आपण थोड्या वेळात. पहिल्यांदा मिस्टर ऑर्डरवर सोबत आलेले आहेत. दरवेळी एकटी येते किंवा मग कोणीतरी सोबत असतात, म्हणजे की फ्रेंड्स वगैरे, पण पहिल्यांदा मिस्टर आले. <laughs> आज मिस्टरांना पण कळेल की त्यांची बायको कसं काम करते, किती धावपळ असते.
बघू.
कारण ते नेहमी दरवेळी ऑर्डरवरून आल्या म्हणतात, तू तर आत्ताच आली आहेस, तू काय थकून थोडी आली आहेस. आता आज त्यांना कळेल की किती थकायला होतं ते.
मग आता हे झालं, मग पुढच्या वेळी तू माझ्या कामात यायचं, हा?
<laughs> तुमच्या कामाला आता तुम्ही माझ्यावर काम करणार आहात का?
आपण काम करू.
नाही ना, तुम्ही फक्त बसून राहणार आहात. तुम्ही माझ्यासाठी काय आलात का? माझी तब्येत ठीक नाहीये म्हणून त्यांनी मला एकटीला जाऊ नको बोलले, कारण मी बऱ्याच घरापासून बऱ्याच लांब लोकेशनला आली आणि आजारी असल्यापासूनची ही पहिलीच ऑर्डर आहे की जी लांब आहे, मग जवळ काय वाटत येत नाही.
भेटू मग आता ब्राईड आल्यावर. तर मी बाहेर आलो इकडे, बायको तयार करते, बघू आता. बरं पण वाटत नाही, लेडीज असतात सगळ्या.
तर माझी क्यूटशी ब्राईड रेडी झालेली आहे. सगळा तिचा एंगेजमेंट लुक केलाय, आता मी दाखवते तुम्हाला कसा वाटतोय तुला लुक झालेला आजचा. खरंच तुला जे एक्सपेक्टेशन्स होत्या त्या कशा आहेत?
त्याच्यापेक्षा खूप भारी.
खरंच खूप गोड आहेस.
आत्ताच मेकअप झालेला आहे, थोडं बाहेर फिरतोय चहासाठी, थोडं चालू आहे आता.
एवढंच सामान घेऊन फिरतोय, तिथे जास्त कोणी अवेलेबल
सामान हरवायची शक्यता आहे. एक तर महागातलं सामान आहे सगळं, हरवलं बिरवलं तर कोण भरून देणार? <laughs> उगाच एक घेऊन फिरायला लागतं एवढं जड.
सॉरी.
Thank you.
Thank you बाबा.
Thank you.
Thank you.
अर्धा तास चहासाठी थांबलो, आताशी चहा आला.
टाइम फॉर चहा.
कुठेच दुकानं नाहीत चहाची.
हा ना, सगळे बाकीचे आहेत पण चहाचं कुठेच नाही आहे ना.
मग काय?
आणि काही खाऊ वाटत नाही आहे चहा प्यायचं जास्त, कारण दुपारी जेवल्यानंतर निघाल्यामुळे मग हे झालं, थोडीशी झोप आल्यागत झाले ना. या चहा प्यायला.
हा, ठीक आहे.
Yes. इतकी जास्त गर्दी, आतमध्ये ब्राईडला ते बघण्यासाठी जाता येणार नाही. चल मी जाणार आहे आता. अरे असं उशीर होईल. आता सगळं झालंय मस्त. ब्राईड पण तिचा फायनल लुक पण क्रिएट केलाय, ती पण आता गेली आहे तिच्या फंक्शनसाठी. आता आम्ही निघतोय. तर व्हिडिओमध्ये बघा की ब्राईड कशी दिसते आणि तिचा कसा वाटतोय लुक. तुम्हाला कोणता लुक आवडतो ते पण सांगा. आता निघतो घरी जायला. सकाळ दुपारी आलो होतो, कधी संध्याकाळ झाली कळलंच नाहीये. आता इथून प्रवास करायचा आहे कुर्ला ते ठाणा. तर मिस्टर सोबत असल्यामुळे तरी काय वाटत नाहीये, ठीक आहे, एवढी भीती वाटत नाही. एकटी असल्यावर थोडंसं, इकडे कधी आली नसल्यामुळे थोडंसं भीती वाटत होती, पण ठीक आहे. चला आपण भेटूया, मी तुम्हाला भेटते घरी गेल्यावर. आत्ताच आलो आहे घरी, खूप दमली आहे, मिस्टर पण खूप दमले. आणि आता घरी आल्यावरती काय जेवायची म्हणजे जेवण बनवायची काही इच्छा नव्हती. मग आत्ताच बिचारे मिस्टर जाऊन त्यांनी जेवण आणलं आहे. आता जेवून घेतो आणि आराम करतो. आता जेवून घेतो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.